तर हाय गाईज, आमच्या इथे आज पाऊस पडलेला आहे, त्यामुळून आम्ही सगळे स्लॅबवरती आलेलो आहोत. आणि तिथे पहा कावळा बसलेला आहे आणि तो पूर्णप्रमाणे भिजलेला आहे आणि रिया त्याला हाय करायलेली आहे. पाहू शकताय आकाश सुद्धा किती सुंदर झालेले आहेत बघा. आणि रिया किती वेळ झाला त्याला हाय करायलेली आहे आणि हां.
त्याच्यासोबत गप्पा मारते है ना. आणि तो कावळा देखील काय करतोय, रियासोबत गप्पा मारतोय. पण शताक्षी आली की तो उठून गेला, कारण की त्याला शताक्षीच्या गप्पा मुळीच आवडलेल्या नाहीत, है ना रिया?
हां. हां.
आ? कारण की रिया खूप आवडते त्याला, है ना, म्हणून रियासोबत त्याने खूप साऱ्या गप्पा मारल्या.
आणि हम्म
आणि हा बघा नजारा, खूप छान असं थंडगार वातावरण झालेलं होतं, कारण की पाऊस पडून गेलेला होता आणि त्या अगोदर खूप अशी गरमी सुटलेली होती.
हम्म
त्यानंतर या दोघी खेळत आहेत वरती, है ना.
बघा, हा.
पाऊस पडलेला आहे तरी रिमझिम चालूच होतं ना थोडं थोडं. बघ,
परत आम्ही थांबलो तर नंतर खेळायला लागलो होतो आणखी. आणि पाहू शकताय विजा सुद्धा चमकत होत्या आणि इकडे पाण्याची टाकी आहे बघा. रिया पण खेळत आहे. तर रिया काहीच बोलत नाही व्हिडिओत, तर हां हां तर तिने हाय बोललेली आहे.
पण आपण इथं बोलायला लावलेलं आहे ना फोर्स करून.
तिने हाय शिवाय दुसरं काहीच बोलत नाही. नंतर तिने म्हणली हाय गाईज आमच्या इथं. तर या ठिकाणी रिया बोललेली आहे आणि आम्ही खूप म्हणजे खूप मस्ती केली आणि आपण आता खेळायलेला आहोत आम्ही डबल. आणि तुम्ही पण मज्जा करा बरं का पाऊस पडल्यावरती टेरेसवरती जाऊ. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Bye.